सोनपूरच्या जंगलात एक लबाड लांडगोबा राहत होते. ते अतिशय लबाड आणि धूर्त होते. कुठलाही प्राणी बेसावध असताना जाऊन त्याची शिकार करायचे आणि त्याला गटम करायचे. एके दिवशी ते असेच बाहेर पडले, जंगलातने फिरत होते. बराच वेळ फिरले तरी त्यांना शिकार मिळाली नाही. मग ते म्हणले, आता काय बरं करावं, म्हणून तसंच चालत पुढे गेले. पुढे गेल्यावर एका मऊशार गवतावर त्यांना एक गुटगुटीत बकरी चरत असलेली दिसली. बकरी खूप गुटगुटीत होती आणि दिसायलाही सुंदर होती. अरे वा, आता भोजन मिळालं आपल्याला, आजची जेवणाची वेळ निभावली, असे म्हणून ते पुढे पुढे जाऊ लागले. पण त्या हुशार बकरीने लांडगोबांना बघितलं होतं. तिने एक युक्ती केली, संकट तर समोर आले, पण आपण ह्यातनं वाचलं पाहिजे. मग ती काय म्हणाली, या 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 लांडगे बुवा, कसं काय तुम्हाला आज शिकार मिळाली नाही का? तुम्हाला खूप भूक लागली असेल. कसं आहे माहिती आहे का, तुम्ही माझं जर भोजन केलं तरी मला नक्कीच आवडेल, कारण भुकेल्या जीवाला वाचवण्यासाठी आपलं बलिदान केलेलं कधीही चांगलं असतं. दुसरा जीव वाचला आणि आपला जीव गेला तरी तो श्रेष्ठ ठरतो, मला पुण्य लागेल, त्यामुळे तुम्ही मला खाऊन टाका. असं म्हटल्यावर लांडगे बुवा म्हणाले, अगो बकरीताई, तू एवढी जीवा उदार आहेस का? नाही हो लांडगे बुवा, आता तुम्हाला शिकार नाही मिळाली, तुम्हाला भूक लागल्या, मग तुमचं भूक भागवणं माझं कर्तव्य आहे, असे ते म्हणाले. मग तुम्ही असं करा, तुम्ही तोंडाचा आ करा आणि मी त्या छोट्याशा टेकडीवर जाते आणि तिथून पळत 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 येते आणि तुमच्या तोंडात पडते, तुम्ही मला खाऊन टाका, कारण तुमचं तोंड लहान आहे, त्यामुळे असं वर तोंड करून आ करून बसा, पळत येऊन मी तुमच्या तोंडात पडते. लांडगोबांना ही युक्ती पटली. मग ते तोंडाचं आ करून असे उभा राहिले. मग बकरी त्या छोट्याशा टेकडीवर गेली आणि तिथून वेगात पळत आली आणि येऊन तिने आपल्या शिंगाने लांडगे बुवांना जी मुसंड दिली ती लांडगे बुवा चक्कर येऊन पडले. त्यांना पुढचं काही दिसेनासे झाले. डोक्याला जबर मार लागला आणि ते घायाळ होऊन पडले. मग बकरीताई हा तिथनं पळून गेली. कसं आहे, संकट समोर आलं होतं पण ताकद महत्वाची नव्हती इथं. बकरीताईंनी हे ओळखलं आणि आपली युक्ती वापरून लांडगोबांना तिनं फसवलं. म्हणून संकटात डोकं शांत ठेवून विचार करून.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.